एक नऊ वर्षाचा मुलगा आपल्या वडिलांना विचारतो बाबा बाबा लोकशाही म्हणजे काय बाबा लोकशाही म्हणजे काय बाबा म्हणतात लोकांनी लोकांसाठी चालवलं राज्य म्हणजे लोकशाही तो म्हणतो तसं नकोय बाई म्हणाल्या की एक सांग बाबा म्हणतात असं करायचं बाबा म्हणजे उदाहरण मी सांगतो व्याख्या तो बरो उदाहरण मी सांगतो व्याख्या तू बर बाबा म्हणतात बघ मी पैसे कमवून आणतो मी बाहेर काम करतो पैसे गोळा करतो पैसे कमवून आणतो मी झालो भांडवलदार ते पैसे तुझ्या आईच्या हाती देतो तुझ्या आई घराचं नियोजन करते घर कसं चालवायचं तुझ्या आई झाली सरकार तुझ्याकडे जो लहान भाऊ आहे तुझा ती देशाची भावी पिढी आणि आपल्याकडे जी मोलकांनी काम करते ती झाली कामगार जा व्याख्या बनव ओरडा धावत जातो पुन्हा धावत पुन्हा येतो म्हणतो बाबा ही राहिलो अरे तू राहिला का उरली सुरली सामान्य जनता जा व्याख्या बनव ओरडा व्याख्या बनवत राहतो बनवता बरवता त्याच्या रूम मध्ये जातो आणि त्याच कमशेस तो झोपी जातो रात्री त्याला येते आणि तो तर त्याचा लहान भाऊ लघुसंखेसाठी रडत असतो त्याचा लहान भाऊ लघुसंख्येसाठी रडत असतो म्हणून तो आईला आईच्या रूम मध्ये जातो आई कानासाठी झोपलेली असते आई कानासाठी गाठ झोपलेली असते पण आईच्या शेजारी बाबा दिसत नाही म्हणून तो पुन्हा पाणी होण्यासाठी किचन मध्ये जातो तर मोरकरीच्या रूम मधून बाबांचा आवाज येतो मोरकरीच्या रूम मधन बाबांचा आवाज येतो तो बायका भावाला पाणी घेऊन

दुसऱ्या दिसत आता काहीच नसतं दुसऱ्या दिसत हातात काहीच असत